कळवण सुरगाणा विधानसभेचे लोकप्रिय आमदार नितीन पवार हे विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल अभोणा शहर व पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने त्यांचा नागरिक सत्कार सोहळा अभोणा येथे काल मोठ्या उत्साहात पार पडला. आमदार नितीन भाऊ पवार नागरी सत्कार समितीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहराध्यक्ष सोमनाथ सोनवणे, दीपक सोनजे, आदिवासी सेवक DM Gaikwad, Raju Patil, Anil Godeswar, Manoj Vedne, Chetan Birari, Kushal Sonje, Sunil Toke, Sachin Muthe, Bapu Pawar, Chhotu Pawar यांनी आमदार नितीन भाऊ पवार व जयश्री पवार यांचा पुष्पहार अर्पण करून सत्कार केला. व्यासपीठावर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेंद्र भामरे, हेमंत पाटील, प्रशांत नाना देशमुख, राजू पाटील, शिरीष शहा, रविकांत सोनवणे, भगवान पाटील, शेखर जोशी, उदय पाठक, अभोणा ग्रामपालिकेच्या सरपंच सुनीता पवार, उपसरपंच भाग्यश्री बिरारी, विजया जाधव, मीराबाई पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी हरिश्चंद्र देसाई, शिरीष शहा, राजेंद्र भामरे, हेमंत पाटील आदींनी मनोगत व्यक्त केले. आदिवासी सेवक DM Gaikwad यांनी आमदार नितीन पवार यांनी गेल्या 5 वर्षात अभोणा शहरात केलेल्या विकास कामांची माहिती विशद केली. यावेळी आमदार नितीन पवार म्हटले की, एकट्या अभोणा शहरासाठी मी सुमारे 34 कोटी रुपयाचा निधी रस्ते, वीज, पाणी, आरोग्य आदी कामासाठी दिला आहे. मला आपल्या अभोणा शहरातून सुमारे 2000 मते मिळाली, त्यामुळे मी तुमचा ऋणी आहे. भविष्यातही आपल्या गावाच्या विकासासाठी मी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करीन. या प्रसंगी अभोणा शहरातील हनुमान मित्र मंडळ, सरदारपेठ, भवानीपेठ अशा विविध मंडळांनी आमदार पवार यांचा सत्कार केला. सूत्रसंचालन व प्रास्ताविक प्रशांत कोकरे सर यांनी केले, तर DM Gaikwad यांनी आभार मानले. Girna Varta bureau report, Kalwan.
मायापरीने जेवढं करता येईल त्यासाठी 100% आम्ही तुम्हाला मदत करू, एवढं मी तुम्हाला इथं आश्वासित करतो, बरं का. पण कृपा करून कुठलाही आजार अंगावर काढू नका, त्याचा फायदा घ्या आणि जरा थोडं सल्ला घेत जा की कुठल्या दवाखान्यात ॲडमिट व्हायला पाहिजे. लोक कुठेतरी ॲडमिट होतात, नंतर बिल एवढं झालं की आम्हाला फोन करतात. तर कृपा करून जरा आधीच विचारून घेत जा. ते तर महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यजन ते तर मिळतातच 2.5-3 लाख, पण जास्त खर्च आला की त्यासाठी आम्ही तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत मदत करण्याचा प्रयत्न करू, एवढं मी तुम्हाला इथं सांगतो. असंच अभोणावासियांचं व पंचक्रोशीतील सर्वांचं माझ्यावर प्रेम असू दे, नाही तर म्हणतील आम्ही पण मतं दिले, परत नको म्हणणार. आणि ते 1 कोटी कसे द्यायचं त्याबाबत मी विचार करतो, कारण की आता इथं जर काही बोललं तर सरे माझ्याकडे 1-1 कोटीचाच निधी मागतील, तर आपण ते कसं करता येईल संतधाम. पण मी त्या दिवशी भाषणात बोललो, मी किती देवांकडे मंदिरात जातो, संतधाम व्हायला विरोध नाही आहे, पण ती दारू कुठे बंद होते? दारू बरोबर आहे का नाही? आता काहींचे तर कुठे गेला आपला चेतन कुठे गेले? आहे ना? परत आमचा कुशल म्हणेल की कुठे गेला. पण प्यायला विरोध नाही, पण ती लिमिट प्यायला पाहिजे, मी ह्या मताचा आहे. तर याच्याकडेही थोडं लक्ष द्या असं माझं सर्वांना म्हणणं आहे. कारण की तरुण पिढीने, हे बघा, मी बघतो सर्वीकडे कळवण सुरगाणा, तरुण पिढी सध्या फार त्यांचे केसेस जास्त होत आहे, म्हणजे मृत्यूच्या घटना. तर ते गाड्या नीट चालवल्या पाहिजे. मौज मस्ती करायला विरोध नाही, पण ते एक लिमिट.